हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त असतात. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली ना की पिंपरी चिंचवडमध्ये एक्झिबिशन भरलेलं आहे, सो फक्त बघून यायचं आहे, आता काही आयडिया नाही आहे. तर ॲक्च्युली आपला लास्ट एक्झिबिशन साड्यांचा जो होता ना, तर त्यामध्ये फुल सपोर्ट मिळालेला होता. मग मी असाच विचार केला की चला ह्या एक्झिबिशनमध्ये काय आहे फक्त बघून येऊ, फक्त साडी नाही आहे बाकी सगळं आहे. तर खूप लेट कळालं, त्यामुळे मग म्हटलं की आत्ता चालले. तर असंच इंस्टाग्रामवरती बघितलेलं होतं, सो म्हणून म्हटलं की बघून येते आता तिथं कसं काय काय आहे वगैरे. सो त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तुम्हीही माझ्याबरोबर एक्झिबिशनला यायचं आहे. सो चला वेळ नको, घरात सगळं आवरले, आज संकष्टी. आणि दुसरी गोष्ट असं झालेलं आहे की शाबू वगैरे सगळं खाल्लेलं आहे, स्वयंपाक वगैरेही सगळं तयार आहे, ब्रेकफास्ट सगळं छान तयार झालेलं आहे, खाल्ले सुद्धा. आणि आता आम्ही निघालो आहे आणि आल्यावरती एक्झिबिशन पण मी तुम्हाला दाखवते आणि आल्यावरती आपण भेटूच नक्की. सो चला बाय बाय, टेक केअर. चला पटकन घ्या दर्शन, गणपती बाप्पा मोरया. तर ॲक्च्युली ना की निघायचं म्हटलं तरी आपल्याला एक अर्धा पाऊण तास तरी लेट होतच असतं. सो थोडंसं मला लेट झालं, म्हटलं इथं पहिल्यांदा आपल्या गणपतीचे दर्शन घेऊ आणि मग नंतर ना निघू. आणि खाली मी आलेले होते ऑलरेडी, हे दोघे खाली आलेले होते, तर ह्यांचं हे चालू होतं, कारण माझ्या मिस्टरांना किंवा असं असतं त्यांचं की गाडी आपली घाण दिसायला नको, जरा काही धूळ झालं ना की लगेच धुतात किंवा पुसून तरी काढत असतात.
अरे गाडी चकाचक झाली की श्रीषा.
आपलं कसं असतं की बरं चला आपला वेळ झाला ना तर पटकन निघू. तर त्यासाठी आपली धडपड वेगळी असते, तर ह्याची धडपड वेगळीच असते. थंडी खूप आहे तरी हे ह्यांचं असं सुरू होतं.
हं, बस चल आता.
हे हे बाबा
हं, उठ उठ आता, बाबा पाणी मारतायत. उठ उठ ना. आणि आता ते वाळणार कसं, जायचं कसं आपण? हां, ओलं होईल ना माझ्या ड्रेसवर. आता ते ओलं जरी एक थेंब जरी दिसलं ना ते ओळखून येते. मग आता करायचं काय? आणि किती थंडी वाजायला लागली.
त्याला फक्त असं काढायचं बाहेर सुक्क.
हा, किती बेस्ट आयडिया, बाबासनी सांग. ऐक ऐका की काय सांगते, लक्षातच नाही बघ.
हे जे त्याला असं काढायचं. काय नाही बाबा,
हे आता नको पिलू, अगं नको पिलू पिलू,
किती मोठं सुक्क आहे.
अगं हे पाठीमागचं निघायला पाहिजे की. अरे कसं काय निघालं?
तिथं पण करा, तिथं पण करा.
आता तुम्ही ओलं करायला ते. अर आता त्याला कवर एक घालायला पाहिजे.
होता झालं ना माझी आयडिया.
तुला कसं कळालं ते?
मी रोज करते.
अच्छा, हे तुझं कारभार आहे वय, म्हणून ते लवकर निघालं. मोस्टली ना की शनिवार रविवारी आम्ही मंदिरात जाण्याचा आमचा प्लॅन असतो सकाळी सकाळी, तर थोडं तरीही साडेदहा अकरा वाजतच असतात. त्यामुळे मग म्हटलं की जाता जाता आपण पहिला मंदिरातलं दर्शन घेऊ, कारण रोज रेग्युलर येणं पॉसिबल नाही आहे, कारण थोडंसं अंतर पण आहे. म्हणून मग विचार केला की चला शनिवार रविवारी आम्ही मोस्टली यायचा प्रयत्न करतच असतो. सो म्हटलं की जाता जाता आपण दर्शन घेऊ आणि मग नंतर ना पुढे जाऊ. सो ॲक्च्युली एक्झिबिशन हे खूप कमी म्हणजे खूप लेट मला कळालं. त्यामुळे म्हणजे ॲक्च्युली आजकाल ना की इंस्टाग्राम आणि जे काही आपलं ट्रेंडिंग सुरू आहे ना, तर तिकडे लक्ष नसल्यामुळे मे बी झालं असेल असं मला वाटतं. बट म्हटलं की चला आज कळालं ना तर आज लगेच जाऊन येऊ. सो त्यासाठी मग निघाले. मग म्हटलं परत जाता जाता दर्शन तरी व्हायला पाहिजे, म्हणून मंदिरामध्ये आले, दर्शन घेऊ आणि मग नंतर न जाऊ. आता नेमकं काय आहे काय नाही हे मलाही काहीच आयडिया नाही आहे. लास्ट टाईम साड्यांचं मला माहिती होतं, खूप छान पैठणी वगैरे सगळ्या साड्या होत्या, त्यामुळे छान असं ब्लॉग घ्यायलाही मिळालं आपल्याला तिथे. आजचं मला माहीत नाही आहे की खूप गर्दीही असेल, कारण आज लास्ट डेट आहे त्यामुळे गर्दी असेल. लास्ट टाईम पण असंच झालेलं होतं, आम्हाला वेळ नव्हता पण खूप लेट गेलो, पण गर्दी कमी असल्यामुळे ना की साड्यांचा तो ब्लॉग होता ना तर खूप छान झाला. आता मे बी मला असं वाटतं की गर्दी असेल, संध्याकाळी गेलो असतं तर गर्दी कमी झाली असेल की नाही I don't know, पण आज गर्दीही खूप असेल ते. चला पटकन दर्शन घेतले आणि आता निघू आपण, आणि नंतर मग मी तुम्हाला दाखवतेच पुढे बघा. आणि कुणाकुणाला ना की एक्झिबिशनमध्ये काय काय आवडतं किंवा तुम्हाला बघायला किंवा जायला आवडत असेल तर नक्कीच सांगा. ॲक्च्युली मलाही जायला आवडतं आणि खूप काही महाग गोष्टी असेल ना तर मला खरंच घ्यायची इच्छा होत नसते. वर्थ असेल तर मी घेते, नो डाऊट त्यामध्ये काही, बट विनाकारण त्यामध्ये एवढं पैसे घालण्यात जर असं मला वाटत असेल ना तर मी ते कधीच घेत नाही आहे. वर्थ असेल तर घेते. चला आपले डोके सांभाळावे म्हणून त्यांनी लिहिलं आपले डोके सांभाळावे. चल लवकर. हं चल दाखवतो मी काय काय एक्झिबिशनमध्ये. बाबा इथे आलेच निवांत बसायला, हो ना? हा हा.
तीनशे साडेतीनशे लहान मुलांची.
लहान मुलांचे काय?
हो.
ओके. कुठलं काय घेऊ? बॉईज आहे पिलो ते, माझ्याशी नीट बोलायचं.
चला.
आता सगळ्यांच्यात कॉमन एक प्रॉब्लेम असतो की पुरुष मंडळींना बसण्यासाठी खूप छान उत्तम बाहेर सोय केलेली होती. त्यामुळे कसं लेडीज लोकांना आत किती जरी शॉपिंग केल्यानंतर काही हरकत नाही, बट हे खूप लेट कळालं. आणि येता येता आम्ही ॲक्च्युली दोन कामं करून आलेलो होतो, त्यामुळे थोडंसं साहित्य आमच्याकडे जास्त होतं. म्हणत होते पहिला इथलं बघू आणि मग आपण थोडंसं बाजार म्हणजे स्टार बाजारला जाऊ. बट पहिला स्टार बाजारला जाण्यासाठी श्रीषा हट्ट केले, त्यामुळे तिकडे जाऊन आल्यामुळे आमच्याकडे सामान होतं. बट साहेब होते खाली, मे बी आता येतील नाही येतील नंतर ना बघू आपण. तोपर्यंत चला पहिल्यांदा आपण शॉपिंग दाखवते मी तुम्हाला काय काय आहे काय काय नाही आहे आणि आपण काय घ्यायचं आहे. बापरे, गर्दी खूप दिसते. आता माहीत नाही ह्यामधनं टाईम मिळेल का नाही आणि खूप टाईम कमी होता आपल्याकडे. सो बघू चला, let's see stay continue.
इकडे इथून नाही जाऊ शकत का? काय गर्दीत फिरायचं ग, खूपच गर्दी आहे श्रीषा. हं? साड्या आहेत बघितलं, पर्स बघ किती छान आहेत. हे बी त्या साड्या आहेत. ए थांब, कापड छान आहे.
खरंच एक एक वस्तू ना खूप भारी आहे. आता ना ॲक्च्युली आपण फॅशन सेक्शनमध्ये आलो आहे.
हं?
इथले साड्या, ड्रेस, ज्वेलरी, अरे यार सगळ्याच वस्तूमध्ये ना फारच असं विविधता आहे. तर ॲक्च्युली ड्रेस, कलर आणि फिनिश अगदी खरंच परफेक्ट आहे. आणि ज्वेलरी किंवा आपण सणासुदीला एकदम परफेक्टसुद्धा लुक देतो. थोडंसं काहीतरी खाण्याचं सुद्धा आहे, टोस्ट वगैरे आहे. सो आपण ते पुढे जाऊन बघू. आता ड्रेस, ड्रेस मटेरियल वगैरे ही खूप छान आहेत आणि छोटे इनोव्हेटिव्ह इनोव्हेटिव्ह प्रोडक्टसुद्धा आहेत. आणि बघू आता जसे जसे आपण पुढे जाऊ तसं अजून आपल्याला नवीन काय काय दिसते तर ते पण बघू. खाण्याचंही दिलेलं आहे ते. एक्झिबिशन म्हटलं की फूड कोर्ट असणारच. सो आपण बघू आता तिथे थोडं थांबता येईल का, कारण श्रीषा आहे सोबत, त्यामुळे मला नाही वाटत की थांबता येईल म्हणून. आणि आपले साहेब बाहेर आहेत. आणि ही ज्वेलरी बघा, वाव, खरंच सणासुदीला खरंच खूप भारी दिसते, एकदम झक्कास. खरंच खूपच भारी वाटते, सगळंच घ्यावं असं वाटतंय. बट ॲक्च्युली ना की आयडिया हवी आपल्याला की कधी काय घालावं, म्हणजेच मग आपल्याला इथनं परचेससुद्धा करता येईल. आणि एक्झिबिशन म्हटलं की थोडंसं हा कॉस्टलीही जाणारच, त्यामुळं थोडंसं आपल्याला तेही बघावं लागतं. गर्दी खूप असल्यामुळे ना की डिटेल मला व्हिडिओ करून तुम्हाला दाखवता येत नाही आहे. आणि सोबत श्रीषा असल्यामुळे आई चल चल म्हणत होती, त्यामुळे मग म्हटलं की मोजकेच मी असं स्टॉल बघितलं की जे आपल्याला गरजेचं आहे तर ते बघू, आणि जिथे थोडंसं गर्दी कमी आहे की जेणेकरून आपल्याला तिथलं काहीतरी छान वाटलं तर बघू वगैरे. सो हे एक्झिबिशन परतही होत असतात, तर बघू परत जर असेल तर परतसुद्धा मी दाखवेनच.
हं.
हेल्थ आणि वेल्थचा ब्रेसलेट आहे. Money attraction as well as amethyst आहे त्याच्यामध्ये.
हं.
हे आहे हे सुलेमानी हकीकचं ब्रेसलेट आहे. साडेसाती किंवा राहू केतूची दशा असेल किंवा जास्त प्रमाणात नजर लागत असेल तर हे यूज होतं.
थांब श्रीषा, हात लावू नको.
हे करिअर ग्रोथसाठी आहे. ह्याच्यामध्ये पायराईट आहे मनी अट्रॅक्शनसाठी, टायगर आहे for confidence, green aventurine more opportunities आणि citrine subconscious mind activation, quick decision making, research या सगळ्याला. ह्याच्यामध्ये हे जे झिबू कॉईन आहे हे मी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे.
हं हं
हा सेम स्विच कोड आहे आणि पाठी प्रोग्रेस प्रॉस्पेरिटीचे साईन आहे. सो ओव्हरऑल हे करिअर ग्रोथ, बिझनेस ग्रोथ ह्याच्यासाठी उपयोगी पडतं. मी स्वतः पण वापरते आणि खूप चांगला रिझल्ट.
हे कितीला आहे?
हे धनयोग आहे.
हं
हे धनयोग ब्रेसलेटमध्ये ह्याच्यामध्ये फक्त झिबूच्या ऐवजी क्लिअर क्वार्ट्झ टाकलंय. सेम कॉस्ट आहे, याची पण हजार, याची पण हजार रुपये.
हजार रुपये.
हो हजार.
आई
ओके.
हे स्टडी ब्रेसलेट आहे फॉर स्टुडंट्स. हे स्ट्रेस रिलीफ, पेन रिलीफ ह्याच्यासाठी आहे. सेल्फ लव्ह, डिप्रेशन, एन्झायटी याच्यासाठी हे यूज.
आई मला ते घेशील?
हं हं श्रीषा ठेवते पहिलं.
हे सेवन चक्राचं ब्रेसलेट आहे, सेवन चक्रा ॲक्टिवेशनचं.
आई मला
असे सगळी ब्रेसलेट.
हे प्राईस सांगा ना ह्याचे कुठले.
हे हजार रुपयाचं आहे health and wealth.
Okay
Pyrite छोट्या मण्यांचं आहे ते साडेआठशे रुपये, मोठ्या मण्यांचं आहे ते बाराशे रुपये.
ओके.
हे जे झिबू कॉईनवाला ब्रेसलेट आहे ते हजार रुपये, धनयोग पण हजार रुपये, बाकी सगळी साडेआठशेची.
कर. हं
हे स्टडीचं आहे. दहावी बारावीच्या मुलांना मी स्पेसिफिकली देते.
घेऊ का ते?
हं हं काय प्राईस आहे? चलो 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 चलो.
लागली चार्जेस
कुठली नजर लागते साड्या? ब्लाऊज बघ चला. सिल्क साडीज फक्त बत्तीसशे मध्ये दोन साडीज.
आई चल ना बाई खाली.
ब्लाऊज बघ की, बघ ब्लाऊज येते हे बघ. श्रीषा नो, हात नको लावू. हा ब्लॅक बघ. काय प्राइस येते?
ते बाराशे पन्नास.
खूपच गर्दी आहे ग श्रीषा. चल बाबा उगं चालेल वरती. ए इकडे इकडे, मिलेटचे आहेत बघ इथे सगळे. काय आहे
बाजरी लसूण, बाजरी आणि लसूण खाकरा, गहू मैदा, पाम ऑइल नाही.
हे? काय
हा नाचणी गुळाचा, नाचणी गुळ.
हा कुठला आहे? नाचणी आणि गुळ. हे जरा बघ खाऊन. हे सगळे मिलेट्सचेच आहेत का?
आई मला ते
हम्म?
मैदा, पाम ऑइल नाही.
गहू मैदा पण नाही, पाम ऑइल पण नाही आहे. आणि हे नाचणीचे टोस्ट आहे का?
प्रिझर्वेशन फ्री.
काय पाहिजे? हो थांब की, ते बघ की काय आहे तिकडचं. रागी पास्ता पण आहे बघ.
मैदा फ्री आहे. एक पॅकेटमध्ये दोन लोक खाऊ शकतात. सगळ्यांमध्ये मसाला आहे. रागी आहे, मिक्स मिलेट आहे, मोरिंगा आहे.
हम्म
सेम नूडल्स पण आहे.
कुठलं हे? कुठलं घ्यायचं आहे? हे घ्यायचं की कुठलं घ्यायचं आहे? हे काय ते दुसरं?
चीज आहे.
हा कुठला आहे?
कोणता? बाजरी लसूण.
कुठं आहे हातला? हा घेऊया का मेथी? हा तिकडे आहे का?
खाकरा पण कोणता आहे?
हा घेऊया बाजरी लसूण मेथी खाकरा. हम्म काय प्राइस आहे याची?
एकशे पन्नास.
बाजरी लसूण मेथी खाकरा.
भले मी
नाही, हे फ्लॅक्सीड आहे, हेअरफॉल साठी चांगला आहे. आता थंडीत हेअरफॉल जास्त होतो ना म्हणून.
हा.
आणि ते दे दे त्या काकीला दे. तो छोटी खाते का बघा, ड्रायफ्रूट लाडू आहे.
आवडेल तिला.
हा ओट्स आहे.
आई, ड्रायफ्रूट लाडू.
हे बघ घेतलं. तिखटमध्ये काय आहे का?
लाडू आहे
काय आहे हा? नाचणी
हे घे, हे बीटरूट
फ्राय तळलेला आहे का?
बेक केलेले. हे मटरी पण बेक केलेले आहे, बेक केलेला आहे.
हम्म
ही फक्त तळलेली आहे. शेव
ही शेव
ही आवडली मला.
काय प्राइस काय आहे? दीडशे रुपये.
आई, ते घ्यायचं.
हम्म.
आई, ते घेऊ का?
हम्म. इथे जरा पर्स घेऊ. काय प्राइस आहे?
ही अकराशेची आहे.
अकराशे.
कसं कोणाचं?
थांब थांब. कुठली ती का?
या यात यात टाकून दाखव. मोबाईल सगळ्यात बेस्ट मोबाईल द्या. अकराशे, काय प्राइस आहे याची? साडेबाराशे. नाही हो, एकदम जेन्युइन रेट लावा.
मी जरा मी व्हिडिओ कॉल करते तिला, कुठला कलर हवा आहे तो.
गर्दी खूप असल्यामुळे ना की मी प्रत्येक स्टॉलवरती काही जास्त वेळ थांबलेले नाही आहे, बट हे खूप मला छान वाटलं म्हणून मग म्हटलं की चला थोड्या वेळ इथं थांबते आणि मग नंतर आपण बघू. तर हे माझ्या हातातील पर्स मला खरंच खूप आवडलं. सो मग विचार न करताच मग मी हे घेतलेलं आहे. सो कसं वाटतंय तेही तुम्ही नक्की सांगा. आणि अजून एक गोष्ट मी टोटली विसरून गेले, आत्ता ॲक्च्युली एडिटिंग करतानाही माझ्या लक्षात आलं, त्या दिवशीसुद्धा माझ्या लक्षात आलेलं नाही आहे की आज संकष्टी, तरीही ॲक्च्युली ना की मी थोडंसं ते खाल्लं, त्यामुळे तेही आत्ता एडिटिंग करताना माझ्या लक्षात आलं तेही. सो असं कधी कधीतरी होत असतं, बाहेर गेलं की आपल्याला लक्षात नसतं. बट चला आता नेक्स्ट टाईम ना की एकदम प्रॉपर असं ना की आपण लक्षात ठेवू. सो चला व्हिडिओ कसा झाला तर तेही तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. पर्स आवडली असेल तर नक्की सांगा. साडेबाराशे रुपये आहे पर्सची किंमत. सो तिथून आम्ही निघालो, आता जास्त काही घेता आलेले नाही आहे, गर्दी होती म्हणून. आणि नंतर ना मग श्रीषाची धावपळ सुरूच होती आपली. सो घरी गेले, स्टार बाजारमधनं जे काही साहित्य आणलेलं होतं तर ते श्रीषा सगळं काढत होती, कारण फ्रूट्स खूप होते ना, तर तिला तेही खायचं होतं म्हणून. सो आजचा दिवस असा आमचं खूप छान पद्धतीने गेला. तुम्हाला एक्झिबिशन कसं वाटलं तर तेही नक्की सांगा, कमेंट करा. आणि नेक्स्ट आणि परत कुठे पुण्यामध्ये असेल ना तर डिटेल मी व्हिडिओ घेण्याचा सुद्धा प्रयत्न करेन. आधीही जाईन, म्हणजे जेव्हा गर्दी नसेल त्यावेळेला बघून ना की सगळं डिटेल मी घेण्याचाही प्रयत्न करेन. सो स्टे कंटिन्यू आणि भेटूच आपण आता नेक्स्ट अशा धमाकेदार ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची सोनाली. Bye bye, take care.